लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. मोठमोठ्या नेत्यांचे आरोप प्रत्यारोप प्रचारसभेच्या माध्यमातून आपण पाहतोय. पूर्वी निवडणुकीच्या काळात राजकीय चर्चांची कट्टे सजायचे, पण सध्या या चर्चांच्या मैफिली लोप पावत चालल्या आहेत. राजकीय चर्चा सध्या फक्त सोशल मीडियावरतीच पाहायला मिळतात. निवडणूक काळात मित्रांना जास्त राजकीय गप्पा कराव्याशा वाटतात. याचमुळे निवडणूक काळात मित्रांचे गेट टुगेदर व्हावे या हेतूने, सोबतच मनातल्या गोष्टी एकमेकांना सांगता याव्या, या काळात प्रत्येकजण राजकीय घडामोडींचा जास्तीत जास्त माहिती करून घेण्याचा प्रयत्न करीत असतो. प्रत्येकजण आपल्याकडील राजकीय माहिती, राजकीय अंदाज इतरांना देत असतो. याचसाठी निवडणुकीच्या काळातील मित्रपरिवारातील मित्रांचे खास गेट टुगेदर कल्पना कट्टाच्या वतीने शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी हॉटेल कल्पना येथे आयोजित केले होते. या कट्ट्यामध्ये महायुती, महाविकास आघाडी, अपक्ष, सर्वपक्षीय मित्रांचा तर सर्वसाधारण पुणेकर म्हणून देखील काही मित्र सहभागी झाले होते. पुणे लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार म्हणून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांनी देखील या कट्ट्यात सहभाग नोंदवला व सर्वांशी चर्चा केली.
कल्पना कट्ट्याच्या वतीने आज जो उपक्रम राबवला आहे तो अतिशय स्तुत्य असा आणि आगळावेगळा उपक्रम आहे. यावर्षीची लोकसभेची निवडणूक ही बहुरंगी नाही म्हणता येणार, पण दुरंगी होईल. बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांच्याविषयी कितपत त्यांना मतं पडतील या शंकाच आहे, पण दुरंगी लढत होणार आहे आणि कोण निवडून येईल हे आता नक्की सांगू शकत नाहीये. आणि बाकी जो उपक्रम आपण घेतलेला आहे त्याबद्दल आपण सर्वांचा मनपूर्वक अभिनंदन.
एकमेकांच्या मुद्द्यांवर आम्ही चर्चा केलेली आहे आणि लोकसभा निवडणुकीत कोण येऊ शकतो आणि काय याबाबत आमच्यात अशी साधक बाधक चर्चा झालेली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या संयोगाने आज येथे कट्ट्याचे संस्थापक सुरेश जैन यांनी आज येथे सर्वांना आमंत्रित केले व त्यानिमित्त एक चांगली चर्चा सर्वांची झाली.
सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आपापल्या कामात आहेत. प्रत्येकजण आपापलं सीट कसं निवडून आणायचं ह्याच्या मागं लागलेलं आहे. आता मी माझं भाजपचं म्हटलं तर आम्ही म्हणणार आमची सीट ऑलरेडी आलेली आहे. आम्ही फक्त आता जास्तीत जास्त संख्या किती मोठ्या फरकाने येतो याच्यावर आमचं लक्ष केंद्रित आहे.
पुणे शहर तसं एक सांस्कृतिक शहर आहे आणि त्याचा एक वारसा आहे की प्रत्येक कट्ट्यावर एक चर्चा होत असतात आणि हे चर्चा होत असताना पुणे शहरामध्ये आत्ताची युवक पिढी काय विचार करते असा आपण एक विचार केला तर ही जी निवडणूक आहे ही राष्ट्रीय स्तरावरची, याला देशाचा प्रधानमंत्री ठरणार आहे. ही काय गल्लीबोळातली निवडणूक नाही. काय तुला म्हणतो, ड्रेनेजची कामं, लाईटची कामं, विजेची कामं, ह्या कामांवर हा उमेदवार निवडला जाणार नाही. तर हा जो उमेदवार आहे हा देशाचं भवितव्य ठरवणार आहे, देशाची मान उंचावणार आहे, देशाची प्रतिमा ठरणार आहे. म्हणून देशाचा पंतप्रधान ठरण्याचं हे उमेदवार या निवडणुकीतून दिलं जाणार आहे. त्यामुळं प्रचार करणारी माणसं तोडाफोडीचं फोडाफोडीचं राजकारणावर जे बोलतायत त्यांनी स्वतःच्या गिरेबानमध्ये झाकून बघावं की महाराष्ट्रामध्ये यापूर्वी फोडाफोडीचं राजकारण कोणी केलं.
कल्पना कट्ट्यावरती जशा आत्ता सगळ्या आदक बाधक ज्या चर्चा होतात, तशा पूर्वी प्रत्येक हॉटेलवरती काही ठराविक कट्टे ठरले गेले होते. जसं आज देखील सर्व राजकीय पक्षाचे सर्व कार्यकर्ते, नेते वाडेश्वरला जसं येऊन बसतात, सर्वजण एकाने एका एका एकोपाने असतात. फक्त कार्यकर्तेच हे फक्त विखुरलेले असतात. त्यांनी माझं एक सगळ्या कार्यकर्त्यांना एक सांगणं आहे, मैत्री ही पहिली जपा. राजकारण होत राहतं, इलेक्शन येतात जातात, पण आपली मैत्री, कट्ट्याची मैत्री ही जपली गेली पाहिजे. राजकीय गोष्टींवरती चर्चा जरूर कराव्या, पण ज्या कुणाच्या मनं दुखतील, मनं दुखली नाही पाहिजेत या दृष्टिकोनानं आपण विचार केला पाहिजे. आम्ही योग्य त्या निर्णय केलेला आहे आणि योग्य तो उमेदवार आम्ही नक्की निवडून देऊ. पुण्याला जो बाधक विचारांचा आहे त्याला आम्ही बाहेर ठेवू आणि जो चांगल्या विचाराचा आहे अशा उमेदवारासाठी 100% प्रत्येकाने विचार करूनच मतदान करावं.
एक पुणेकर म्हणून मला पुण्याचा सार्थ अभिमान आहे की इथं खेळीमेळीने एकदम चांगल्या वातावरणात हा इलेक्शन पार पडत आहे. जरी बाहेरनं मोठे नेते येतात आहे आणि डेव्हलपमेंट किंवा त्याबद्दलची गोष्ट मान्य आहे पुणेकरांना. पुणेकर हा नागरिक एकदम सुज्ञ आहे, तो काही कुठल्याही भूलथापांना बळी पडणार नाही. तर विचारपूर्वक डेव्हलपमेंट जो करतो आहे त्याच पक्षाला तो मतदान करेल असं मला वाटतं.
मोफत घरं देण्यापासनं, मोफत राशन देण्यापासनं, तुम्हाला करोनाच्या काळात लस देण्यापासनं ते गोरगरिबांच्या औषधं पाणी भागली पाहिजे यासाठी डायरेक्ट केंद्रातनं आलेले पैसे डायरेक्ट लाभार्थीच्या अकाउंटला पैसे गेले. याचं कारण असं की मोदीजींनी देश हाच आपलं कुटुंब आहे या हेतूने आपलं सगळं घर, देश म्हणजेच आणि आपलं घर आहे या हेतूनेच काम करत नरेंद्र मोदी आलेले आहेत. त्यामुळं नरेंद्र मोदींना कोणीही डावलू शकत नाही. नरेंद्र मोदींना मत म्हणजे या देशाच्या विकासाला मत आहे. नरेंद्र मोदी होते म्हणूनच आज जे जर्मन बॉम्बस्फोट पुणे शहरात झाला, फरसखाना येथे बॉम्बस्फोट झाला, पण आता नरेंद्र मोदींची सत्ता आल्यापासून कुणाची हिंमत होत नाही की इथे बॉम्बस्फोट करायची, कारण जर कोणी बॉम्बस्फोट करणारा कुठला देश शेजारचा असेल तर त्याच्या घरात घुसून मोदींनी मारले. त्यामुळे असं कुणी हिंमत करत नाही की या देशात कुणी आता बॉम्बस्फोट घडवून निष्पाप लोकांना मारण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे नरेंद्र मोदीच सत्तेत येणार. आणि
आज या कल्पना कट्ट्यावर आयोजित केलेल्या सर्व राजकीय पुढाऱ्यांच्या एकंदर मीटिंगमध्ये हे संबंध आलेलं आहे की सर्वजण राजकीय जरी असले तरी सर्वप्रथम हे नागरिक आहेत, हे पुण्यामध्ये राहतात, त्यामुळे सगळ्यांचे विचार जरी वेगळे असले तरी ते सर्वांना सामावून घेणारी ही संस्कृती आहे पुण्याची.
राहिला विषय राजकारणाचा किंवा हे चाललेल्या निवडणुकीचा, तर म्हणणं एवढंच आहे, कितीही कोणीही काही विकास करू द्या, पण धर्मावरती निवडणुका न होता या विकासावरती निवडणुका एवढ्या झाल्या पाहिजे, ही आमची पुणेकरांची सर्वसामान्य अपेक्षा.
आमचं मत एकच आहे, हे काय माहिती का, पुण्याचा विकास जे करणार आहेत ते धंगेकर. त्यांनी आजपर्यंत पुण्यामध्ये सर्वसामान्यांच्या, गरिबांच्या सर्वांची कामं केलेली आहेत. ते माहितीपासून घेऊन तर प्रत्येकाला त्यांचा आधार आहे आम्हाला. आणि आम्हाला ह्याच गोष्टीची गरज आहे की आम्हाला लोक कोण पाहिजे माहिती का, ते जे सर्व गरीब सामान्यांचे जनतेचे जे नाही का विचार करू शकतात, त्यांच्या अडचणी जे काढू शकतात, ते आम्हाला पाहिजे.
एक सुशिक्षित पुणेकर म्हणून, जागरूक पुणेकर म्हणून माझ्या मनामध्ये मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आत्ताचं जे राजकारण चाललेलं आहे हे गलिच्छ कुटील कारस्थानाचं राजकारण चाललेलं आहे. त्या राजकारणामध्ये कुठलाही कौटुंबिक, कुठलाही आपुलकी नाहीये, कुठलं राजकीय शत्रुत्व इतकं भरलेलं आहे की प्रत्येक जण एकमेकांना पाय खाली खेचायचा प्रयत्न करतोय. कुठल्याही पद्धतीचं त्याला एकमेकांना सहकार्य नाही, मदत नाही, नुसतं याला लुटा त्याला लुटा, याला फोडा त्याला फोडा असं चाललेलं आहे. या गोष्टींनी कुठल्याही पद्धतीने महाराष्ट्राचा विकास होणार नाही. आज 85% तरुण महाराष्ट्रामधले बेरोजगार झालेले आहेत. 12-12, 15-15 तास MIDC मध्ये लाईट नाहीये. रस्त्याचा प्रश्न एवढा जटिल झालेला आहे की आज साधं रांजणगाव MIDC पासून पुण्याला यायला 3-3.5 तास लागतात. पुण्यामध्ये आज तुम्ही टिळक रोड घ्या, फर्ग्युसन रोड घ्या, बाजीराव रोड घ्या, पर्वती रोड घ्या किंवा स्वारगेट, ही रोजची 4 तास सकाळी, 4 तास संध्याकाळी ही जी कोंडी होत चालली ट्रॅफिकची, त्याचा जो परिणाम होतोय, माणसं त्रस्त झालेली आहेत. एक तर महागाई, पेट्रोल एवढं वाढलेलं आहे, डिझेल एवढं वाढलेलं आहे, सगळ्या गोष्टी एवढ्या पटकन आणि अशा पद्धतीने वाढत गेलेल्या आहेत की डाळीचे भाव वाढले, किराणा वाढला, गॅस वाढला. महागाईने सामान्य जी जनता होती त्रस्त झालेली आहे, महिला वर्ग नाराज आहे. तुम्ही 10 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने आमच्या मनावर राज्य करायला आलात, आम्ही विश्वासाने तुम्हाला मतदान केलं, पण त्याचा आम्हाला आता भ्रमनिरास झालेला आहे. मला पवार, ठाकरे, मोदी, शाह याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये. आमचा संसार ते चालवत नाहीत, आमचा संसार आमचे हात चालवतात, आमचे कष्ट चालवतात. आणि जर आम्हाला ते करता आलं, जर तुम्हाला आम्हाला ते देता आलं, तर आम्ही आमचा संसार, आमची पिढी, आमच्या पुढच्या पिढीला आम्ही सक्षम करू शकतो. नाही तर आम्हाला लाचारी करावी लागेल. परजातीच्या परप्रांतामध्ये गुजरातमध्ये 100 आणि 200 रुपयावर गुलामी करावी लागेल. आज मराठी माणसं जी आज गुजरातची गुलाम झालेले आहेत, ते सगळं चुकीचं आहे. तुम्ही प्रत्येक पक्षाला, उद्धव ठाकरे असू दे, शरद पवार असू दे, मोदी असू दे, शहा असू दे, कोणी असू दे, प्रत्येकाने आपापल्या महाराष्ट्राची, आपल्या आपल्या महाराष्ट्रातल्या माणसांची अस्मिता जागृत ठेवली पाहिजे.
पुण्यामध्ये एक वेगळी संस्कृती प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता जपत असतो.
आम्ही राजकारण हे एका विशिष्ट मर्यादेपर्यंत करतो, त्याच्यानंतर आमची मैत्री होती. आता सगळे बघितले असतील, प्रवीण भाऊ असतील, बाकीचे असतील, आपण चहा प्यायला एकत्र भेटलो. प्रत्येक जण प्रत्येकाच्या पक्षाची भूमिका ही मांडत असतो आणि त्यांनी ती मांडलीच पाहिजे असं माझं ठाम मत आहे. भारतीय जनता पार्टी काय काम करते हे लोकांनी बघितलेले, ज्याच्या त्याच्या मोदी तोंडी मोदींचं नाव आहे आणि आम्हाला खात्री आहे की यावेळेस 400 पार आम्ही नक्की करणार आहोत. पण आम्ही वर्षभर जनतेत आहोत आणि फक्त इलेक्शन आल्या की आम्ही जनतेमध्ये जातो आणि आमची कामं सांगतो असं नाही. जनता आमचं काम बघते, त्यामुळे जनताच आम्हाला निवडून देणार आहे.
निवडणुकीचा उत्सव असतो हा. हा उत्सव उत्स्फूर्तपणे आणि सर्व पक्षांनी खेळीमेळीने पार पाडावा अशी अपेक्षा असते, पण त्याला कुठे ना कुठेतरी हे काही कार्यकर्ते करत असतात. पण एक सांगतो की आमचा उमेदवार हा काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा तळागाळातला आहे, सर्वसामान्य उमेदवार आहे. फोर व्हीलर मध्ये फिरणारा नाही, टू व्हीलरवर फिरणार आहे, 24 तास जवळ असतो. रात्री तुम्ही 1:30-2 वाजता फोन केला तरी आमचा उमेदवार आज प्रत्येक कोणाच्याही अडचणीत धावून जातो. दवाखान्याचा प्रश्न असू द्या, मामलेदार कचेरीतला कुठलाही विषय असू द्या, संजय गांधी निराधार योजना असू द्या किंवा कॉर्पोरेशनचा विषय असू द्या, हॉस्पिटलची बिलं कमी करायची असेल तरी आमचा उमेदवार हा स्वतः फोन करून कुठल्या PA 2-4 असे PA ठेवत नाही, स्वतः जातो आणि स्वतः बिलं कमी करतो. इव्हन ड्रग्सचा विषय पुणे शहरातला आता गाजला हा विषय पुणे शहरात, तो ऍक्च्युली आमच्या उमेदवारांनी हा शोधून काढला. ललित पाटीलला शेवटी जेरबंद करायला लागलं आणि त्यामध्ये कोण कोण होतं जग जाहीर माहितीच आहे, सगळ्यांना माहिती आहे कोण होतं त्यामागे. पण आमचा उमेदवार कुठलाही घाबरला नाही, डगमगला नाही, त्याला तोंड दिलं आणि तो सगळा स्कॅम उघडकीस आणला. असा उमेदवार आहे आणि युवकांसाठी आणि भविष्यासाठी, पुण्याच्या भविष्यासाठी आमचा उमेदवार हा सक्षम राहील, 5 वर्ष काम करणार राहील आणि त्याची पावती ही 1 वर्षात कसबा मतदारसंघातल्या सर्व नागरिकांना मिळालेली आहे. त्यामुळे आमचा उमेदवार हा कमीत कमी 1.25 ते 1.5 लाख मतांनी नक्की निवडून येणार.
एक पुणेकर आणि सज्ञान नागरिक म्हणून माझं जे काय मत आहे ते असं आहे की आता आपण देशाच्या लेवलला बोलतोय, काही महिन्यांनी आपण राज्याच्या लेवलला बोलणार आणि त्यानंतर परत काही महिन्यांनी आपण शहराच्या लेवलला बोलणार. पण वस्तुस्थिती सगळ्यांनी, माझ्या राजकीय संबंधित सगळे लोक, सगळे नागरिक यांनी वस्तुस्थिती समजून घेऊन आज आपले 2.5 वर्ष आले महानगरपालिकेला कुठलंही सरकार नाहीये आणि हे अख्ख्या महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेची परिस्थिती आहे. तर सगळ्या लोकांनी ह्या गोष्टीचा विचार करा की आपल्या समोर जे काही मत मांडली जातात आपण त्याच्यावर आपली मतं मांडायला लागतो, पण ऍक्च्युली वस्तुस्थिती काय आहे आणि आपण कुठल्या गोष्टींवरती पहिलं काम केलं पाहिजे. आज जसा सावळा गोंधळ चाललाय महानगरपालिकेमध्ये टेंडरचा, मोठमोठी टेंडर लागले जातात, कोण त्याला विचारलं तयार नाहीये. तर ह्या गोष्टींचं 2.5 वर्षामधलं जे काय लेखाजोखा आहे तो सगळ्यांनी घ्यायला हवा, नागरिक म्हणून पण. आणि पक्ष वगैरे ह्या गोष्टी सगळ्यानंतर पहिलं सज्ञान नागरिक म्हणून आपण कुठल्या गोष्टी प्राथमिकतेने केल्या पाहिजेत ह्याच्यावर लोकांनी विचार करायला हवा.
काल आमचे पुणे शहरामध्ये राहुल गांधी आमचे नेते आले होते. त्यांनी जे मुद्दे मांडलेले आणि जे त्यांनी जे प्रस्ताव दिलेला आहे की कुठले कायदे पास होणार आहे आणि लोकांची कशी पुढे वाटचाल होणार आहे, जनगणना घ्या, जसे जे 4-5 जे मुद्दे आहे शेतकऱ्यांच्या विषयी ते अतिशय गरज आहे आज पूर्ण देशाला, पूर्ण भारताला. त्या त्या मोटिवेशनच आम्ही पुढे घेऊन हे इलेक्शन लढणार आणि धंगेकरांना 1 लाखाच्या लीडने आम्ही निवडून आणणार.